आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले 100% आयुर्वेदिक तेल. मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल. 100% आयुर्वेदिक चमत्कार. श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क 70755 65355.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
महाराष्ट्र राज्यात गुटखा विक्री करण्यास बंदी असताना देखील शासनाच्या विविध लोकसेवकांनी तथा योग्यरित्या पारित केलेल्या कायदेशीर आदेशांची कोणत्याही सबळ कारणाशिवाय अवहेलना करून समाजातल्या लोकांच्या जीविताला गंभीर धोका निर्माण केल्यानं दिनांक 25 डिसेंबर 2020 रोजी अपर पोलीस अधीक्षक कार्यालय इचलकरंजी यांच्यामार्फत सुवर्ण चौक ते निरामय हॉस्पिटलकडे जाणाऱ्या रोडवर धाड टाकून पानपट्टी चालक इम्तियाज पठाण आणि त्याला गुटखा पुरवणारा अमर घडवीर यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांच्याविरुद्ध कलम 328, 272, 273, 188 अन्वयी कारवाई करून त्यांच्याविरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं होतं. या प्रकरणाची जिल्हा आणि सत्र न्यायालय इचलकरंजी यांच्यासमोर सुनावणी होऊन यामध्ये एकूण 4 साक्षीदार आणि पंच तपासण्यात आले. या कामी बचाव पक्षातर्फे आरोपींचे वकिलांनी साक्षीदारांचा घेतलेला उलट तपास आणि उलट तपासादरम्यान साक्षीदारांच्या जाबजबाबामध्ये आढळलेल्या विसंगती आणि आरोपी पक्षातर्फे आरोपींचे वकील ॲडव्होकेट रियाज बाणदार आणि ॲडव्होकेट AG Badve यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून जिल्हा आणि सत्र न्यायाधीश इचलकरंजी यांनी आरोपीविरुद्धचा गुन्हा सिद्ध न झाल्यानं सबळ पुराव्याअभावी आरोपींची निर्दोष मुक्तता केली.